श्रोते हो नमस्कार. भगवंताच्या कृपेने व सद्गुरूंच्या सामर्थ्याने मी आपणास आज श्रावणबाळाची एक कविता ऐकवणार आहे. फार लहानपणापासून ती ऐकत आहोत. अतिशय कारुण्यमय व माणसाचे काळीज हलवणारी आहे. या कवितेतून आपल्याला एक विशेष बोध घ्यायचा आहे. दशरथ राजा हा फार मोठा योद्धा होता. त्याची विशेषता म्हणजे तो काही अंतरावर आवाजाच्या दिशेने बाण मारून शिकार करायचा. एके दिवशी शिकारीला गेला असता काळाने कसा योग साधला बघा. त्याच वाटेतून श्रावणबाळ आई वडिलांना घेऊन तीर्थयात्रेला जात असताना त्यांना तहान लागली म्हणून पाणी आणण्यासाठी जवळ झऱ्यावर गेला. झारी पाण्यात बुडताना आवाज झाला हे दशरथाने ऐकले आणि कोणीतरी स्वापत पाणी पिण्यास आले असे समजून आवाजाच्या दिशेने बाण मारला. तो थेट श्रावणाच्या छातीत घुसला. श्रावणाने जोरात आई ग म्हणून किंचाळी फोडली. ते ऐकून राजा तेथे आला व आपल्या हातून घोर पाप घडल्याची जाणीव त्याला झाली. श्रावणबाळ गतप्राण झाला. त्याचे आईवडील पाणी पाणी श्रावण श्रावण करता करता गेले. राजाला त्याच्या आईवडिलांनी दिलेला शाप की तूही पुत्रशोकाने प्राण सोडशील व तसेच घडले. बघा काय काळाची गती आहे. श्रीराम असतानाही ते वडिलांची कर्मगती टाळू शकले नाही. म्हणून माणसाचे श्रवण व कर्म किती नेकीचे असावे. एखाद्या घटनेची पूर्ण माहिती व ज्ञान नसेल तरी एखाद्याला उगाच शिक्षा करू नये व कोणावर तीक्ष्ण असे शब्दबाण सोडू नये. आपले बरेच बाण अंदाजे असतात. ते बाण काळजात घुसतात व त्याचे फळ एके दिवशी भोगणे आहे, याची जाणीव माणसाने ठेवावी. तर आता ती कविता ऐकूया.
शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हे आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक. त्या राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी, तो बदला हंत तुझ्या नाशाला. मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, ही कशी साधिली वेळ. मम म्हातारे माय बाप तान्हेले, तरू खाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आणाया निर्मळ पाणी मी आलो काया झरी, ही लगबग भरुणी झारी. जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता पुत्र कसा हा घाला, मजवरी अवचित आला. त्या वृद्धपणी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावाणी, द्या नेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडू नकाजी. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊनिया श्रावण बाळ, परी झाकोनी सत्य कसे राहील. विधी लेखन होई फोल, काळिंज त्यांचे फाटून शोकावेगे. ते येतील माझ्या मागे, घ्या सारी मी जातो त्याचा बोल, लागला जावया खोल. सोडिला श्वास शेवटला, तो जीव विहंग फडफडला. तनु पंजर सोडून गेला, दशरथ राजा रडला ठाई ठाई, अडखळला ठाई ठाई. दशरथ राजा रडला ठाई ठाई, अडखळला ठाई ठाई.